Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
kuchi गावात चोरट्यांनी घरातील आठ लाखांचे सोने लंपास केले. sangli जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील kuchi गावात अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप काढून तिजोरीतील सात लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडलेली असून या घटनेने कवठे महांकाळ तालुक्यात खळबळ माजलेली आहे. याबाबतची फिर्याद सुरेखा अण्णासो पाटील, राहणार kuchi, तालुका कवठे महांकाळ यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. kuchi गावात सुरेखा पाटील यांचे गावातील हायस्कूलच्या पाठीमागे विद्यानगर परिसरात घर आहे. दिनांक आठ डिसेंबर ते नऊ डिसेंबर या दरम्यान घरातील व्यक्ती बाहेर गेले असता घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून घरातील शोकेसमधील लॉकरमधून सोन्याच्या साखळीतील पदक असलेले साडेतीन तोळ्याचे किमतीचे तीन लाख पन्नास हजार रुपये, दोन तोळे वजनाचे सोन्याच्या साखळीतील लक्ष्मीहार किंमत दोन लाख रुपये, एक तोळे वजनाची सोन्याची शिंपले असलेले मिनी गंठन किंमत एक लाख रुपये, एक तोळे वजनाची पिळ्याची अंगठी किंमत एक लाख रुपये, तसेच चांदीची दागिने किंमत तीस हजार रुपये असा एकूण सात लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा सोन्या चांदीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलेला आहे. kuchi गावापासून काही अंतरावर असलेल्या वस्तीमध्ये चोरीची घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांची तपासाची पद्धत उत्कृष्ट असून चोरटे लवकरच हाती लागण्याची नागरिकांना आशा आहे. घटनेचा पुढील तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.